अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटला.
भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचं हे वक्तव्य आठवलं? अत्यंत खालच्या शब्दात पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर टीका केली होती. या टीकेनंतर गोपीचंद पडळकर यांच्यावर वेगवेगळ्या स्तरांतून टीका झाली. गोपीचंद पडळकर यांनी वापरलेली भाषा ही अत्यंत वाईट होती असं सगळ्याच नेत्यांनी म्हटलं. जयंत पाटील यांच्यावर झालेल्या टीकेनंतर खुद्द शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन केला. gopichand padalkar यांच्याकडून जयंत पाटलांवर झालेल्या टीकेबद्दल शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केल्याची माहिती आहे. या फोननंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही गोपीचंद पडळकरांना फोन केल्याची माहिती आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी गोपीचंद पडळकरांचे चांगलेच कान टोचल्याचीही चर्चा होतीये. पण या सगळ्या वादात 22 सप्टेंबरचा दिवस महत्त्वाचा ठरला. याच दिवशी राष्ट्रवादीनं महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा आयोजित केला. जयंत पाटील यांच्यावरच्या टीकेनंतर दुखावलेल्या आणि संतापलेल्या सगळ्याच नेत्यांच्या उपस्थितीत सांगलीत हा मोर्चा पार पडला. जयंत पाटील यांच्यासाठी त्यांच्या मित्रपक्षांमधले सहकारी आणि राजकीय वैर असलेले अनेक जण सुद्धा धावून आले. या कार्यक्रमात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, रोहित पाटील, खासदार विशाल पाटील, रोहित पवार, विश्वजित कदम, जितेंद्र आव्हाड, अमोल कोल्हे, धैर्यशील मोहिते, निलेश लंके, उत्तमराव जानकर यांच्यासह अनेक नेते मंडळी उपस्थित होते. जयंत पाटील यांच्यावर प्रेम करणाऱ्या सांगलीतल्या त्यांच्या समर्थकांनी या मोर्चाला हजेरी लावली होती. महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चामधून सगळ्याच नेत्यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर तुफान टीका करत त्यांच्या वक्तव्याचा चांगलाच समाचार घेतला.
सगळंच काही उघड्यात दाखवायचं नसतं. माणसाला एकांतपणा खातो कधीतरी, आणि तेच जयंत पाटलांच्या बाबतीत घडत असेल. माझी खात्री आहे की हे वाक्य ऐकल्यानंतर जयंत पाटील एखाद्या खोलीत बंद करून ढसा ढसा रडले असतील, ढसा ढसा रडले असतील.
पण ज्या वेळेला आमचा राजकीय शत्रू म्हणून आम्ही जयंत पाटील साहेबांकडे बघतो, काय खोटं नाही, पण आपल्या शत्रूबद्दल सुद्धा, आपल्या शत्रूच्या मातेबद्दल सुद्धा असं ऐकून घेण्या एवढं आमच्यावर वाईट संस्कार झालेले नाहीत. म्हणून पहिला निषेध मी केला.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार, आमदार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते अशी मोठी फौज जयंत पाटील यांच्यासाठी धावून आलेली दिसली. गेल्या कित्येक वर्षांपासून जयंत पाटील यांचे राजकीय विरोधक असलेले विशाल पाटीलही या मोर्चाला उपस्थित राहिले. त्यांच्या उपस्थितीचीही चांगली चर्चा झाली. सगळ्यात शेवटी शशिकांत शिंदे यांनी या कार्यक्रमात भाषण केलं. तोपर्यंत अनेकांना हाच प्रश्न पडला होता की जयंत पाटील या कार्यक्रमात उपस्थित राहणार का?
मात्र जयंत पाटील या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले नाहीत. त्यांचं कारण सगळ्यांनाच जाणून घ्यायचं होतं. अखेर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे हे बोलायला उभे राहिले आणि त्यांनी कारण सांगितलं.
खरं म्हणलं तर माझं म्हणणं वेगळं होतं. मी जयंत पाटील साहेबांना फोन केला, साहेब महाराष्ट्र तुमच्या आज सांगलीमध्ये घेऊन यायचं आहे. साहेब बोलले गरज नाही, कारण राजाराम बापूंचा हा विचार आणि वारसा घेणारा नेता हा महाराष्ट्राचा माझा अभिमान आहे, याचा मी त्या मुद्दा उल्लेख करतो. मी सोमवारी नाही आहे. मी साहेबांना विनंती केली, तुम्ही नसला तरी महाराष्ट्रातला असलेला आणि सांगली जिल्ह्यातला असलेला जयंत पाटील या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहील आणि या सरकारला जाणीव करून देईल. कसली संस्कृती आपण जपायची हो? संस्कृती जपण्याचा ठेका फक्त आपणच घेतलाय.
जयंत पाटील हे आज सांगलीत नसल्यानं ते इथं उपस्थित राहिले नाहीत असं कारण सांगण्यात आलं. मात्र दुसरीकडे जयंत पाटील यांनी गोपीचंद पडळकरांच्या या टीकेवर बोलणंही टाळलेलं दिसतंय. गोपीचंद पडळकर यांनी खालच्या भाषेत केलेल्या या टीकेवर जयंत पाटील बोलणार नाहीत अशी ही चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. एकूणच गोपीचंद पडळकरांच्या या टीकेवर आणि महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया या कमेंट करायला विसरू नका. Bureau report, Lokmat.